आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Pimpalgaon Baswant येथील व जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, निफाड साखर कारखान्याचे माजी चेअरमन, पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संस्थापक चेअरमन, पाराशरी संस्थेचे संस्थापक तानाजीराव बनकर यांचा एकोणसत्तरावा वाढदिवसाच्या निमित्तानं पिंपळस येथे जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना दोनशे स्कूल बॅग, दोनशे वह्या, पुस्तकं व शालेय साहित्य तसेच तीनशे ओळखपत्र देऊन आणि वृक्षारोपण करत केक कापून समस्त पिंपळस ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्तानं इतर कुठलाही वायफळ खर्च न करता समाजातील काहीतरी आपण देणे लागतो ही बाब लक्षात घेऊन ॲडव्होकेट गीतेश बनकर व गौरव बनकर हे दरवर्षी काहीतरी सामाजिक उपक्रम राबवून आपले वडील तानाजीराव बनकर यांचा वाढदिवस साजरा करतात. याचबरोबर श्री तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मोफत शिलाई मशीन वाटप, मोफत हेल्मेट वाटप, महिलांना मोफत औषध, पुणे येथील सिंधुताई सपकाळ यांच्या संस्थेला अन्नधान्य वाटप, वृक्षारोपण, उंबरखेड येथे विद्यार्थ्यांना मोफत दप्तर बॅग वाटप, गोरगरीब व गरजू महिलांना मोफत ब्लँकेट वाटप असे विविध उपक्रम राबविण्यात आले आहेत. यावर्षी निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं करण्यात आलेल्या या उपक्रमाचं जिल्हा परिषद शाळेच्या सर्व शिक्षक वृंदांनी आणि ग्रामस्थांनी स्वागत केलं. या कार्यक्रमाला विलास मतसागर, दिनकर मतसागर, परेश शहा, सचिन बनकर, योगेश घोडके, मीराबाई मतसागर, निशा ताजने, नितीन मतसागर, बंडू आहेर, अंकुश सुरवाडे, सुदेश गांगुर्डे, विजय मतसागर, वैभव वाघ, सागर मतसागर, धनंजय वाघ, राहुल धणेश्वर, रा साहेबराव सुरवाडे, बाळासाहेब पाटोळे, मीनू पवार, संतोष गलबते, संजय निकम, दौलत खैरनार, लखन कोपरे, निशांत वागले, राहुल मतसागर, माणिकराव शिंदे, केशव सुरवाडे, मुख्याध्यापक पटवल सर व मोरे सर आदी उपस्थित होते.
माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाच्यासाठी आपण जे एकत्रित झालोय, तसे माझे मार्गदर्शक, राजकीय क्षेत्रातील केंद्रबिंदू व माझे पाठीराखे माननीय श्री तानाजी तात्या बनकर यांच्याबद्दल माझ्या आयुष्यातली खरी घटना सांगायची ठरली. आज मी व्यासपीठावर काय, माझ्यावर वीस ते पंचवीस वर्षापूर्वी माझ्या आईला कॅन्सर होऊन सरकारी दवाखान्यात ती ॲडमिट होती. ॲडमिट असताना आर्थिक परिस्थिती माझी फार खराब. आई टिफिन करायची, मी टिफिन वाटायचो, जनरल स्टोर्समध्ये मी काम करायचो. त्यावेळेस तानाजी तात्या सरकारी दवाखान्यात आले आणि मला म्हणे, तुला कुठल्या वस्तूची गरज आहे एवढं तुम्हाला सांग. म्हटलं नाही दादा, तुमचा पाठीवर हात फिरलाय ना तो खूप झाला. तरी तात्याने बळजबरी त्यावेळी पाचशे रुपये आमच्या खिशात टाकून दिले. त्यावेळेसपासून मी नक्की केलं का आपण आज घेणाऱ्यामधले आहोत, पण ह्या माणसाचे संस्कार घेऊन आपण देणाऱ्यामध्ये कधी येऊ, ही मनाची चंग बांधली आणि आज या व्यासपीठावर आहे. अशा या तानाजी तात्याने मला आयुष्यात काहीतरी शिकवण दिली. मी मान्य करतो तुमच्या सगळ्या मुलांमध्ये आज कोणीतरी राष्ट्रपती आहे, कोणी कोणी पंतप्रधान आहे, कोणाचं नशीब कोणी काही बघितलेलं नाही. इथं जमलेल्या माझ्या माता भगिनींना पण हेच सांगतो तर तुम्ही शिक्षण द्या, पण शिक्षणासोबत संस्कार पण द्या. छत्रपती शिवाजी महाराज कुठल्या डिग्री नव्हती घेतलेली, पण जिजाऊच्या संस्कारांनी त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रावर जगावर नाव केलं. असे संस्काराची गरज आहे. त्याचप्रमाणे इथे सगळे जे शिक्षक आहेत, शिक्षकांना खास सांगायचं ठरलं तर आम्ही आमच्या काळामध्ये शिक्षकांना मास्तर म्हणायचो. मास्तर का म्हणायचो की माचा स्तर दिलाय तुम्हाला, हे सगळे फुलं आम्ही तुमच्या स्व तुमच्या स्वाधीन केलेली आहेत. याच्यात तुम्ही चांगले संस्कार द्या, चांगली प्रेरणा द्या, चांगली ऊर्जा द्या आणि अति उत्कृष्ट असा तुमचा जो रिझल्ट जो शाळेचा ऐकला तर कोणी राज्य पातळीवर, कोणी राष्ट्र पातळीवर, तर कोणी देश पातळीवर ते बक्षीस मिळवणारी तुमची शाळा अशीच पदोन्नती हो. आणि तात्याजी तात्याच्या आज तुम्ही जे बी वस्तू घ्याल त्याच्यातून तुम्ही एक ना एक एक तरी इथं तयार होईल, तर उद्या तो देणाऱ्यामध्ये उभं होईल. ही माझी मनात गाठ बांधा आणि अशा या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, आमचा स्वागत सत्कार केला, त्याबद्दल मी सगळ्यांनी आभार मानतो. धन्यवाद.
एक पंधरा वीस दिवसापूर्वी तात्यांचा सालाप्रमाणे त्या ठिकाणी वाढदिवस असतो म्हणून वकील साहेबांची आणि आमची त्या ठिकाणी चर्चा झाली आणि मग या समितीमध्ये काही दिवस आम्ही पण त्यांच्याबरोबर आठ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून त्या ठिकाणी तात्यांबरोबर काम करत असल्यामुळे वकील साहेबांनी मला विचारलं की पिंपळसमध्ये आपण काय करू शकतो, तर माझ्यासाठी त्या ठिकाणी प्रथमतः जिल्हा परिषदेची शाळा आली. कारण सरांनी आता त्या ठिकाणी सांगितलं, सर हे गाव एक हायवेवर असल्यामुळं निफाडजवळ आहे, चांदुरीजवळ आहे, भाऊसाहेबनगर आहे, सुक्याला आहे, कुठं आहे, सगळ्या बाजूला शाळा आहे. मग त्या इंग्लिश मिडियम असतील, कॉलेज असतील, सगळ्या चांगल्या चांगल्या प्रकारच्या खाजगी शाळा या ठिकाणी असल्यामुळं जनरली कुठल्याही समाजाचा मुलगा जो सक्षम असेल तो तो त्या शाळेत शिकतो. ज्याची अजिबातच परिस्थिती नाही, असेच मुलं या ठिकाणी तुम्हाला दिसायला मिळतील. म्हणून मी वकील साहेबांना त्या ठिकाणी विनंती केली, जर आपण एक वेगळं काही देण्यापेक्षा जर प्रत्येक मुलापर्यंत आपण त्या ठिकाणी प्रत्येक पालकापर्यंत जर आपण पोहोचलो, मग ते वयांच्या माध्यमातून असेल, त्यांच्या दप्तराच्या माध्यमातून असेल, दुसरा काही विषय असेल त्यांना असेल, तर वकील साहेबांनी मला त्या ठिकाणी शब्द दिला आणि खरोखर मला त्या ठिकाणी खूप आनंद झाला की एक तारीख कधी येईल, मला इतके विद्यार्थी जमतील, अजून शाळेला सुट्ट्या आहे, मला एक पंधरा वीस तीस विद्यार्थी जमतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी होती. आणि सरांनी त्या ठिकाणी शे दोनशे मुलं सगळ्या तुमच्या स्टाफनी त्या ठिकाणी जमवले. मी सेवाभावी संस्थेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं प्रथमतः या शिक्षकांचे मी असे आभार मानतो की इतक्या पोटतिडकीने मी त्यांना जे गोष्ट त्या ठिकाणी सांगितली, या आनंद सांगितलं सांगितलं त्यांनी इतकी भरभरून त्या ठिकाणी दाद दिली. मी आता सरांना सांगितलं, मागे आमचे मित्र जिल्हा परिषदेचे माजी आपले सदस्य लक्ष्मणराव निकम, त्यांचे साडू कैलासजी मोरे साहेब आयुक्तालयामध्ये मोठे अधिकारी आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यांचा एक माणूस होता, त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काही शाळा आम्हाला त्या ठिकाणी डिजिटल करायची आहे, कोरोनाच्या ठिकाणी डिजिटल शिक्षण द्यायचा माणूस आहे. तर मी मागे जाऊन घ्या म्हणून त्यांना विनंती केली, तेव्हा त्यांनी मला पाच शाळा डिजिटल करून देतो म्हणून कबूल केलं. पण त्यांच्याकडे मागणी वाढल्यावर किती शाळा केल्या सर? तीन शाळा त्या ठिकाणी आपल्या करून दिल्या. आता आपले चौदा वर्ग आहे, आता राहिले आपल्या अकरा शाळा, अकरा वर्ग. त्या अकरा वर्गामध्ये सुद्धा आपल्याला चार पाच वर्ग त्या ठिकाणी करून देणार आहे. राहिलेले माझा माणूस सेवा सभामध्ये आपल्या ग्रामस्थ या ठिकाणी आहे. उद्या आपल्याकडे काही पकडे असतील किंवा इथं काही बालबालिका बसले, काही कॉन्ट्रॅक्टर आहे आपल्याकडे, आपण त्यांना वैयक्तिक विनंती करू की माझ्या वतीने ती शाळा पूर्ण पूर्ण शाळा आपल्याला एक वर्षामध्ये डिजिटल करायचा मानस आहे मित्रांनो, आणि तो संपन्न होईल अशी मी तुम्हाला त्या ठिकाणी ग्वाही देतो. आपली शाळा त्या ठिकाणी डिजिटल होईल. मी परत वारंवार सांगतो, आता सरांनी मगाशी सांगितलं, वाढदिवस तर त्या हॉटेलला इकडे तिकडे साजरे केले, लाख दीड लाख रुपये खर्च केला, म्हणजे त्या ठिकाणी वाढदिवस झाला असं त्या ठिकाणी होत नाही. त्या आज त्यांच्या जो संकल्पनेचा आपल्याला आदर करावा लागेल. या बनकर कुटुंबाचं तुम्हाला मित्रांनो सांगितलं, तात्यासाहेब एक असा अशा तत्व आमचे मित्र आहेत, आमचे नेते आहेत. माझा आम्हाला सिंदरवाल्या ठिकाणी माहिती आहे, तुम्हाला देशभर कुठेही काही अडचण होते देशात पुऱ्या जर काही कुठल्याही शहराची कुठल्याही ठिकाणी मित्राची तुम्हाला गरज पडली तर तात्यांना लगेच मोबाईलमध्ये तिथला नंबर त्या शहरातला, त्या गावातला, राज्यात सुद्धा एक असं आदर्श कुटुंब, असं असंच व्यक्तिमत्व ते आता आज महाबळेश्वरला त्यांच्या नातवांसमोर, त्यांच्या काही आमच्या काकूंसमोरच आहेत दोन तीन दिवसापासून. गीतेदादा आणि गौरवदादा महाबळेश्वरला होते शाळेत, तेव्हा मी आठ दिवसांनी त्यांना भेटायला गेलो, तात्यांबरोबर कारखान्याच्या गाडीत असताना लहान लहान होते शाळेत, तात्या आम्ही गेलो त्यांना भेटायला, म्हणून महाबळेश्वर आठवण मला त्या ठिकाणी दादांनी आमच्या ठिकाणी सांगितली. असं बोलण्यासारखं बरंच आहे. या ठिकाणी परत एकदा नमूद करतो की तुमच्या सेवाभावी संस्थेच्या वतीने जे जे काही आम्हाला त्या ठिकाणी करता येईल, तुम्ही त्या मुलांचे आकडेही घ्या. तुम्हाला सांगितलं.
खरं तर अकरा वर्षापूर्वी स्थापन झालेल्या तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेच्या वतीनं पिंपळगाव असेल, परिसर असेल, या परिसरामध्ये गेले एक तपापासून अतिशय अभिनव उपक्रम या ठिकाणी त्यांनी हाती घेतलेले आहेत. मग त्यामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप असेल, किंवा जे काही अनाथ असतील त्यांना काही ब्लँकेटचं वाटप असेल, माझ्या माहितीप्रमाणे सिंधुताई सपकाळ या चालवत असलेल्या आश्रमाला त्या ठिकाणी अन्नदान म्हणून किराणा असेल, धान्य असेल, हे काम करत असताना खरं तर बनकर परिवाराचा विलास बापूंनी या ठिकाणी उल्लेख केला की आम्ही अतिशय जवळून हा परिवार पाहिलाय. मग राजकारण असेल, समाजकारण असेल, त्या तालुक्याला योग्य दिशा देण्याचं काम आदरणीय तानाजी तात्याने त्या ठिकाणी केलं आहे आणि त्यांचाच वारसा या ठिकाणी आमचे मित्र गीतेशजी आणि गौरवजी या ठिकाणी जपत आहे. अतिशय सर्वगुण संपन्न सदन हे कुटुंब. काका, आपण जर पाचोरा फाटा बघितला तर एक वीस पंचवीस वर्षापूर्वी त्या पाचोरा फाट्यावर एक चहाची टपरी देखील नव्हती, परंतु तात्याच्या दूरदृष्टीतून आणि गीतेशजी आणि गौरवजी यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी आता त्यांचं मंगल कार्यालय असेल, हॉटेल असेल, साधना चुलीवरची मिसळ असेल, असे अनेक विविध त्या ठिकाणी व्यवसाय त्यांचे त्या ठिकाणी आज सुरू आहेत. आणि हे करत असताना पाराशरी पतसंस्थेच्या वतीनं पिंपळगाव आणि परिसरातील गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी व्यावसायिकांना एक मदतीचा हातभार लावून आपला एक खारीचा वाटा या ठिकाणी हे कुटुंब उचलत आहे. शेवटी प्रत्येक जण आपलं जीवन जगत असताना आपला परिवार, आपलं कुटुंब हे जोपासत असतो, जपत असतो, परंतु त्याच्या पुढे जाऊन एक सामाजिक बांधिलकी जपत एक समाजाचं आपण काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेनं तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेच्या वतीनं गेल्या अकरा बारा वर्षापासून हा उपक्रम बनकर परिवारांनी आणि त्यांच्या सर्व सेवाभावी संस्थेच्या सदस्यांनी या ठिकाणी चालू केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे पिंपळस ग्रामस्थ आणि ग्रामपालिका पिंपळसच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
आज आमचे मार्गदर्शक, आमचे वडील श्री तानाजी तात्या बनकर त्यांचा आज ते सत्तराव्या वर्षात पदार्पण झालेले आहेत. तर खरं बापू आणि दिनकर भाऊ आणि सगळे ग्रामस्थ सांगायचं झालं तर वाढदिवस कसा साजरा केला पाहिजे आपण, हे बरेच वर्षापासून आम्ही सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अनेक गोर गरीब लोकांना जी काही वस्तू असेल ती देणगी आम्ही स्वखर्चाने देतो आणि एक वाढदिवसाची जी काही प्रथा असते ती आतापर्यंत आम्ही चालू ठेवलेली आहे. खरं तर पटवर्धन सर, मोरे सर आणि जी काही जिल्हा परिषद शाळेची जी काही टीम आणि पिंपळस चे जे काही सगळे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांचं मी मनापासून धन्यवाद देतो का तुम्ही आम्हाला ही परवानगी दिली ॲक्च्युली.
आणि वाढदिवस कसा साजरा केला पाहिजे आपण, कोण कुठल्या कुठल्या पद्धतीने साजरा करतोय आज आपण सगळे बघतोय. परंतु एक सामाजिक बांधिलकी आपली आहे. वडिलांचं जे काही राजकारण त्यांनी गेल्या चाळीस वर्षापासून केलंय त्याचा एक कुठेतरी वारसा म्हणून, वारस म्हणून आम्ही एक सामाजिक काम करत असतो. तालुक्यात इथून पुढे जेवढे गावं आहेत तालुक्यात बापू, आम्ही प्रत्येक गावात दर वाढदिवसाच्या दिवशी काही ना काहीतरी देत असतो आणि इथून पुढे पण देत राहू. आणि जी काही टीम आहे आमची सेवाभावी संस्थेची, पाराशेरीची किंवा जे सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही जिल्हाभर काम करतोय बापू, जिल्हाभर. आज तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही तात्यांबरोबर अनेक वर्ष काम केलेले, त्यांचा सगळा स्वभाव माहिती आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. मी तुमच्याजवळ आल्यानंतर तुम्ही सगळ्या गोष्टी सांगायला लागतात का कारखान्यावर काय केलं, मार्केट कमिटीत काय केलं, अजून काय काय कोणी कुठं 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 भाकऱ्या त्यांनी खाऊ घातल्या, चपात्या खाऊ घातल्या, इथपर्यंत विषय तुम्हाला सगळ्या माहिती म्हटल्यावर तुम्ही किती त्यांच्या जवळ आहे हे सगळ्यांना एक आदर आहे तुमच्या संदर्भात. आणि तुम्ही सकाळपासून जे काही आलेले आहेत, म्हणजे एक दहा दिवसापूर्वीच आमचा, दोन ते तीन दिवसापूर्वीच विषय आमचा ठरला पटोल सरांकडे का इथं सर आम्ही काय दिलं पाहिजे. पटोल सरांना मी सांगितलं का म्हटलं अशा अशा गोष्टी आम्ही देऊ इच्छितो, तर त्यांनी लगेच होकार देऊन दोन दिवसात तुमचे सगळ्या मुलांना तुम्ही जी काही हजेरी लावली, मला वाटत नव्हतं का एवढे सगळे मुलं येणार आहे, परंतु खरंच तुमचा धन्यवाद करतो मी. Thank you so much. आणि पुनश्च जे ज्या गोष्टी आणि ज्या वस्तू आज आम्ही देत आहे ते एक आयडेंटिटी कार्ड आहे. आयडेंटिटी कार्ड मध्ये तुमचा फोटो आणि मुख्याध्यापक यांची सही आणि तुमचे नाव हे व्यवस्थित लिहून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर स्कूल बॅग, मुलींना आम्ही स्कूल बॅग देतोय आणि मुलांना आम्ही शालेय पुस्तकं, पेन्सिल, शार्पनर, रबर या सगळ्या गोष्टी देत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Baswant N H three digital, Niphad.